भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील दिलखुश गणेशोत्सव मंडळाचे श्रीजी पूजन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या शुभहस्ते मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात संपन्न झाले. भाजपाचे ज्येष्ठ नेते, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेता सुरेश पाटील, शहर मध्य आमदार देवेंद्रदादा कोठे, भाजपा शहराध्यक्ष रोहिणीताई तडवळकर, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, युवा नेते बिपिन पाटील, बाबुराव जमादार, भाजपा मंडलाध्यक्ष अक्षय अजिंखाने, दिलखुश मंडळाचे उत्सव अध्यक्ष संतोष कोळी आदी उपस्थित होते.
साळाबादाप्रमाणे दिलखुश मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षी महाप्रसादाचा कार्यक्रम, गणपतीचं पूजा आज बघितलो आपण. माननीय आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब आणि आमचे धडाडीचे आमदार, सर्वांचे मार्गदर्शक देवेंद्रजी कोठे, तसेच आमचे सोलापूर शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर व माजी महापौर यन्नमक्का यांनी या ठिकाणी आमच्या भवानीपेठचा राजाचा महापूजा त्यांनी केलेला आहे. तसेच आमच्या या ठिकाणी या विभागात दरवर्षी आमचे विजापूरचे अप्पाजी अभिनव सिद्धारूढ अप्पाजी, तसेच या बसवारूढ मठाचे मठाधिपती आमचे शिवपुत्र अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी भव्य प्रमाणात होत असतो, झालेला आहे. आणि तसंच सर्व भक्तगणांना या ठिकाणी आमच्या दिलखुश मित्र मंडळाच्या वतीनं महाप्रसाद दिला जातो. या दोन्ही कार्यक्रमाला या भवानीपेठचे सर्व माता बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. चांगल्या पद्धतीचं प्रवचन मी बघितलो. आजपर्यंत एक तास दीड तास प्रवचन होत असतंय. आज 2 तास प्रवचन ऐकायला आमचे या भागातले माता बंधू भगिनी शांततेने ऐकून गणपतीच्या जे काही चरित्र आहे, शंकरांचं, पार्वती महाराजां, आपलं पार्वती मातेचं आणि गणपतीचं, हे सर्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांनी असंच आम्हाला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन त्यांनी करत राहावं आणि आमच्या या दिलखुश मंडळाचं नाव या सोलापूर शहरात, जसं आता आम्ही म्हणतो भवानी पेठचा राजा, या सोलापूर जिल्ह्याचा राजा आमच्या दिलखुश मंडळाने झालं पाहिजे असं या गणपतीचरणी प्रार्थना करतो. असंच कार्यक्रमाला सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहावं, सर्व कार्यक्रम चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पार पडावं म्हणून आमच्या दिलखुश मंडळाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना गणपतीनं आणि या आमचे अभिनव सिद्धारूढ अप्पाजी आणि अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचा आशीर्वाद सदैव आमच्या या भवानीपेठ भागात राहावं हीच देवाचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.